नमस्कार, माझं नाव आहे Pooja Bansode. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवूया चिकन हंडीची रेसिपी. एकदम डिलिशियस अशी सुंदर अशी ही चिकनची भाजी लागते. कुठलीही फोडणी न देता, पाणी न यूज करता आपण ही भाजी बनवणार आहोत. चला यासाठी काय काय लागतं आपण बघूया आणि झटपट अशी तयार करूया चिकन हंडीची रेसिपी. यासाठी बघा आपण चिकन घेतलेले आहे, स्वच्छ साफ करून असं हे चिकन घेतलेलं आहे. कोथिंबीर, पुदिना, हे काही खडे मसाले आपण घेतलेले आहे. लवंग, छोटी इलायची, बडी इलायची, सोबतच दालचिनी, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, हळद, लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट, दही, फुल फॅटचं दही घेतलेलं आहे आपण, कांदा घेतलेला आहे तळून, धना पावडर घेतलेला आहे आणि सोबतच गरम मसाला घेतलेला आहे. हे आपण खसखस, खोबरं, काजू बदामची पेस्ट बनवलेली आहे. यासोबत आपण मीठ आणि तेलाचा यूज करणार आहोत. तर चला आपण करूया. आता चिकनमध्ये आपण सर्वात आधी हळद, अद्रक लसूण पेस्ट, खडे मसाले, हिरव्या मिरच्या, धना पावडर आणि आपला गरम मसाला, तळलेला कांदा, दही, बारीक चिरलेला कोथिंबीर आणि पुदिना, मीठ, यांना छानपैकी मिक्स करून घेऊया.
सोबत आपण आपलं काजू बदामची पेस्ट ती पण ॲड करूया. आता आपण लाल मिरची ॲड करूया. छान पद्धतीने असे करून घेतल्यानंतर आता आपण यावर झाकण ठेवून याला 2 ते 3 तास मॅरिनेट होण्यासाठी ठेवून देऊया. चिकन बघा आपण छान 2 ते 3 तास मॅरिनेट होऊ दिलेले आहे. हंडीमध्ये तूप मी ॲड केलेलं आहे. छान सर्व साईडने आपण तूप पसरवून घेणार आहोत. तर यामध्ये आपण आपलं चिकन ॲड करणार आहोत. सुरुवातीला आपण 5 मिनिटंभर गॅस फुल ठेवणार आहोत. हे बघा, एवढ्याच वेळ आपल्याला काय करायचं आहे, गॅस फुल याच्यावर ठेवायचा आहे. आणि यावर लगेच आपण काय करणार आहे, एकदम बारीक गॅसवर आता यावर झाकण ठेवणार आहे. या चिकनला आपण नुसतं वाफेत आणि याच्यातच होऊ द्यायचं आहे. त्यामुळे आता आपण याला झाकण ॲड करूया आणि मधून मधून खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची.
5 मिनिटांनंतर बघा आपण एकदा भाजीला आपण हलवून देऊया. हे बघा, अजिबात अशी खाली लागलेली नाही ग्रेव्ही. मसाल्यांचा आणि तुपाचा एकदम खमंग असा वास सुटलेला आहे. याला आपण परत कवर करून शिजण्यासाठी ठेवूया. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आपल्याला, सर्वात कमी. तर परत याला आपण शिजू देऊया. 10 ते 15 मिनिटं आपला वेळ होत आलेला आहे. छान अशी बघा तरी पण त्याला आलेली आहे. चिकन शिजले का बघूया आपण. चिकन अजून झालेले नाही आहे. आपण यावर झाकण ठेवून अजून याला 10 ते 15 मिनटं होऊ देऊया.
अर्धा तास कंप्लीट आपली चिकन हंडी होण्यासाठी वेळ लागलेला आहे आणि आता परफेक्ट असं चिकन आपलं शिजलेलं आहे. यावरती आता आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि गरम गरम सर्व करूया. आपली चिकन हंडीची रेसिपी तयार आहे. अशाच रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Thank you for watching.